नमस्कार, मी सानिका रायरीकर, एम एन न्यूज मध्ये आपले मनापासून स्वागत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पंचविसावा वर्धापन दिन लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंचविसाव्या वर्धापन दिनानिमित्त लोणावळा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पंचवीस किलो लाडूचे वाटप करण्यात आले. सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते रमेशचंद्र नय्यर यांचे निवासस्थानी राष्ट्रवादी पक्षाचे ध्वज फडकवण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे लोणावळा शहराध्यक्ष नासिर शेख, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रमोद गायकवाड, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष बाळासाहेब फाटक, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रांतिक सदस्य बाळासाहेब पायगुडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पुणे जिल्हा संघटक मच्छिंद्र खराडे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस निखिल कवीश्वर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या महिला अध्यक्षा श्वेता वर्तक, पुणे जिल्हा उपाध्यक्ष राजू बो बोराटी, तालुका उपाध्यक्ष सचिन कालेकर, युवकचे लोणावळा अध्यक्ष अजिंक्य कुटे, शहर कार्याध्यक्ष अमोल गायकवाड, प्रवक्ते फिरोज शेख, दत्तात्रय गोसावी, युवकांचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष विनोद होगले, ज्येष्ठ नेते रमेश दळवी, युवती अध्यक्ष नेहा पवार, उपाध्यक्ष लीना पार्टे, युवती कार्याध्यक्ष प्रतीक्षा कदम, अल्पसंख्याक विभागाच्या शाही नारकाटी, भटक्या विमुक्त जाती अध्यक्ष उषा राऊत, नीलम घाडगे, विद्या पवार, ॲडव्होकेट गायत्री रिले, ज्येष्ठ नेते सुरेश कालेकर, अल्पसंख्याकांचे आदिल शेख, सुधीर कदम, किरण पाळेकर, मारुती खोले, भगवान देशमुख, संजय घाडगे, विद्यार्थी अध्यक्ष अभय परदेशी, व्यापारी अध्यक्ष हेमंत मुळे, क्रीडा आघाडी अध्यक्ष प्रवीण करकरे, प्रफुल्ला राजपूत, शेखर वर्तक, संतो संतोष कांबळे, अनिरुद्ध रामगुडे, सचिन सरवदे आदी या कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
सर्वप्रथम आज मी पंचवीसव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा इलेक्शनमध्ये आपण बघितलं असेल का महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला भरघोस यश मिळालेलं आहे. एकतीस खासदार महाराष्ट्रातून निवडून गेलेले, त्याच्यात प्रामुख्याने आमचे नेते शरदचंद्र शरदचंद्र पवार त्यांनी जी मोठ बांधली महाविकास आघाडीची आघाडीची मग उद्धव ठाकरे असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा नानासाहेब पटोले असतील, या सर्वांना घेऊन जी महाराष्ट्रात मोठ बांधली आणि एकजुटीने काम करून या ठिकाणी मोदीचा जो चारशेचा चारशे पारचा नारा होता त्याला यशस्वीपणे महाराष्ट्रात त्यांनी रोखून दाखवलं.
लोणावळ्यात कशा प्रकारे साजरा केला
लोणावळ्यात आम्ही आज या ठिकाणी फटाकडे वाजवून आणि लाडू वाटप करून साजरा केलं आणि सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी झेंडावंदन केलं आणि कार्यक्रमाची सुरुवात केली.
तुमचं नाव?
मी नासिर शेख, अध्यक्ष, लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष.
प्रथमतः आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष गटाचे जे पंचवीसवा वर्धापन दिन आहे त्यानिमित्त आज या कार्यक्रमाला आवर्जून सर्व महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष या ठिकाणी उपस्थित सर्वांचे प्रामुख्याने या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं लोकसभेला जे निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये अठ्ठेचाळीस पैकी ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला एकतीस ठिकाणी यश आले, एकतीस ठिकाणी यश यश असताना पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जी मोठ ज्या पद्धतीने बांधल्या गेली आणि शरद शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली उद्धवजी ठाकरे असतील किंवा नानाभाऊ पाटील असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्व आमचे सर्व कार्यकर्ते असतील, या सर्वांना एकजुटीने एकजुटीने घेऊन त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये यश निर्माण करण्याचं काम या महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालेलं आहे. प्रामुख्याने तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आम्हाला मावळ तालुक्याच्या माध्यमातून मावळ लोकसभेला जो उमेदवार दिला संजोगजी वाघेल साहेब, त्या मशालीच्या चिन्हावर जो उमेदवार दिला, एक सामान्य एक चांगला होतकरू असा कार्यकर्ता होता, परंतु या धनशक्ती समोर आम्ही जे ज्या पद्धतीने यश मिळवलेलं आहे ते यश आम्हाला एक चांगल्या पद्धतीने यश आम्हाला निश्चितपणे मावळच्या जनतेने दिलेलं आहे. आणि लोणावळा शहरामध्ये आम्ही प्रामुख्याने ज्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही काम केलं तर महायुतीला मागच्या वेळी जे सात हजारचा लीड होता तो लीड आम्ही कमी करून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला संजोगजी वाघेरे पाटील यांना तीनशे त्रेपन्न मताचा आम्ही आघाडी दिलेली आहे आणि त्या पद्धतीचं चांगलं यश आम्हाला मिळालं. आणि प्रथम पहिलाच हा वर्धापन दिन या निवडणुकीच्या नंतर मिळालेला यश आहे, त्या यशाच्या यशाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने आम्ही साजरा केलेला आहे.
विविध पक्षाच्या लोकांनी देखील या ठिकाणी भेट दिली, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर्व पक्षाच्या उमेदवारांना भेट दिल्या याचा कारण असं आहे की ज्या पद्धतीचं लोणावळ्याकर नागरिकांनी आम्हाला आम्हाला आमच्यावर जो विश्वास ठेवला आणि ते विश्वास विश्वास करत असताना आम्ही महाविकास आघाडीचे सर्व आमचे नेते मंडळी, काँग्रेसचे असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेनेचे असेल, सर्व आम्ही आघाडीचे सर्व नेते मंडळी लोकांपर्यंत पोहोचलो. आणि शरद पवार साहेब असतील किंवा उद्धव साहेब असतील किंवा काँग्रेस असतील, काँग्रेसच्या माध्यमातून राहुलजी असतील, यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवले आणि ते विचार त्यांच्यावर पोहोचल्यामुळे आम्हाला निश्चितपणे या ठिकाणी यश मिळालेलं आहे.
महाविकास आघाडीची संकल्पना ज्यांनी मांडली त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आजचा वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आम्ही सगळे इथं उपस्थित आहोत.
महाविकास आघाडीची महाराष्ट्रातून जो उगम झाला तो देशापर्यंत इंडिया आघाडी म्हणून नेण्यामध्ये पवार साहेबांचा अतिशय मोलाचा सहभाग राहिलेला आहे. एका थोड्या फरकाने आम्ही आज सत्ता स्थापन करण्यासंदर्भामध्ये मागे राहिलेलो आहोत, पण या निवडणुकीमधून आमच्यासारख्या तरुणांना एक शिकायला मिळालं की संघर्ष करून या देशामध्ये जर पुन्हा एकदा उभं राहिलं, संविधानाचा जर आपल्याला वापर चुकीच्या पद्धतीने कोणी वापर केला तर त्याच्या समोर उभं राहायचं असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची प्रेरणा घेणं हे फार महत्वाचं आहे. आणि आज आपण जर बघितलं तर समाजातील प्रत्येक घटकातील मतदार हा महाविकास आघाडीच्या आणि इंडिया आघाडीच्या मागे उभा राहिलेला आहे. म्हणून भविष्यात येणाऱ्या विधानसभेच्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्ताच्या या छोट्या पराभवातून आम्ही न खचून जाता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये फार मोठं यश हासिल करू अशा पद्धतीची सगळ्यांच्या मध्ये आज एक संकल्पना आम्ही सगळ्यांनी केलेली आहे. पवार साहेबांचा आदर्श हा सगळ्यांसमोर आहेच आणि राहुलजी गांधी यांची मिळालेली साथ तसेच आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांची मिळालेली साथ यामुळे महाविकास आघाडीमध्ये अतिशय चैतन्याचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच महाविकास आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा या वर्धापन दिनाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आणि घटक पक्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा शरद पवार आगे बढ़ो.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.